नमस्कार, मी प्रिया जाधव. संवाद विद्यार्थी मित्रांशी या पुस्तकाविषयी मी गेले एक महिना झालं रोज लाईव्ह घेत आहे की जे पुस्तक आपल्याला आवडलं ते सगळ्यांपर्यंत पोहोचावं, त्यातले जे चांगले विचार आहेत ते सगळ्यांपर्यंत पोहोचावेत. तर जे विचार आपल्याला भावले, जे विचार आपल्याला आवडले, ज्या विचारांचा आपल्या स्वतःला फायदा झाला ते विचार सगळ्यांपर्यंत पोहोचावेत या हेतूने या पुस्तकातील प्रत्येक घटक घेऊन रोज एक याप्रमाणे तुमच्याशी संवाद साधत आहे. तर आजचा दिवस जो आहे तो दिवस 23वा. या अगोदरचे जे घटक आहेत त्या सगळ्या घटकांचे लाईव्ह तुम्हाला प्लेलिस्टमध्ये पाहायला मिळतील. संवाद विद्यार्थी मित्रांशी हे पुस्तकाचं नाव आहे आणि ज्या व्यक्तीला आपलं ध्येय पूर्ण करायचं आहे अशा प्रत्येक व्यक्तीनं वाचावं, शिक्षकांनी वाचावं, पालकांनी वाचावं असं हे पुस्तक आहे. म्हणजे नाव जरी संवाद विद्यार्थी मित्रांशी असलं तरी यामधली जी माहिती आहे ती सगळ्यांनाच उपयुक्त आहे. आज दिवस 23वा आहे. अज्ञानाची किंमत द्यावीच लागते. सर वर्गामध्ये आल्यानंतर प्रश्न विचारतात, कारण मागचा जो भाग होता तो होता गरजा कमी करा. मग वर्गात आल्या आल्या सर प्रश्न विचारतात की आपण कोणकोणत्या गरजांचा काल विचार केला? मग मुलं उत्तर देतात की अन्न, वस्त्र आणि निवारा. मग आता या पुढची गरज कोणती आहे त्या गरजेकडे आपण वळूया. आपल्या घरामधली लाईट जी आहे, वीज जी आहे, ती जर अचानक गेली तर आपण कोणाला बोलवतो? तर मग मुलांमधून उत्तर येतं की लाईट दुरुस्त करणारा जो आहे त्याला बोलवतो. जर नळाला पाणी येत नसेल तर आपण कोणाला बोलवतो? मुलं उत्तर देतात की आपण प्लंबरला बोलवतो.
त्यानंतर जर आपल्याला टायपिंग करायचं असेल तर आपल्याला कुणाची गरज पडते? तर कॉम्प्युटरवाला जो आहे, म्हणजे कॉम्प्युटरचं जे लॅब आहे त्यामध्ये जाऊन आपल्याला ते डॉक्युमेंट टाईप करून घ्यावं लागतं. मग सर विचारतात, ही सगळी मंडळी तुमची जी कामं करतात ती कामं फुकट करतात का? तुमच्या अडचणी फुकट सोडवतात का? त्यावेळी मुलं म्हणतात, नाही सर. मग सर म्हणतात की बघा, मग ही जी सोपी सोपी कामं आहेत जी आपण करू शकतो ती आपण का करायची नाही? मग मुलं म्हणतात की आम्हाला येतच नाही. त्यावेळी सर म्हणतात की जिथं जिथं आपलं अज्ञान आहे, जेवढं आपलं अज्ञान असेल तिथे तिथे आपल्याला किंमत ही द्यावीच लागते. आपल्याला ती गोष्ट येत नाही म्हणून आपण ती दुसऱ्याकडून करून घेतो आणि त्या बदल्यात आपल्याला त्याला पैसे द्यावे लागतात. मग सरांचं म्हणणं असं आहे की शाळेमध्ये तुम्ही जे काही शिकता आहात, शाळेमध्ये शिकलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा प्रत्यक्ष आयुष्यामध्ये तुम्ही उपयोग करायला हवा. म्हणजे तुम्ही जे शाळेमध्ये शिकता, आता जर समजा घरातली लाईट गेली, फ्यूज गेला, तर ही फ्यूज आपला व्यवस्थित दुरुस्त करणं किंवा लावणं सोपी गोष्ट आहे. तर जी मोठी मुलं आहेत, 8वी 9वीतली मुलं, त्यांनी ती गोष्ट स्वतः करायला काय हरकत आहे? असं सरांनी मुलांना सांगितलेलं आहे की आपल्याकडं अज्ञान आहे, शिक्षण कमी होतं, म्हणूनच आपल्यावर 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलेलं आहे. आता सगळ्याच गोष्टी काही तुम्हाला वापरता येतील असं नाही, पण जे तुमच्या आवडीचं आहे, आवडीचा विषय आहे, त्या विषयांचा तरी किंवा त्यातून मिळालेल्या ज्ञानाचा तरी तुम्ही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोग हा करायलाच हवा, असं मुलाचा संदेश सरांनी दिलेला आहे. आणि खरोखर मला असं वाटतं की घरामधील एखादा व्यवसाय असू दे किंवा आपले वडील जे काम करतात ते मुलांनी शिकायला काय हरकत आहे. पण आपल्याकडे असं झालेलं आहे की आपण जे काम करतो ते वडील म्हणतात नाही नाही तू ते करू नको, तू दुसरं काहीतरी कर, आणि त्यामुळं मग मुलं ते काम करत नाहीत. त्याऐवजी मला असं वाटतं की जे काही पिढ्यानपिढ्या चालत आलेला व्यवसाय असेल तो व्यवसाय किंवा त्या गोष्टी आपले वडील जे काम करतात ते सगळं आपण शिकायला हवं. <clears throat> Sachin sir नमस्कार.
What's your name and channel content? Pustak Parichay हे चॅनल आहे आणि पुस्तकांविषयी, मराठी पुस्तकांविषयी, पुस्तकांचा सारांश किंवा ते पुस्तक का वाचावं या संदर्भात व्हिडिओ या चॅनलवर अपलोड केले जातात. जर तुम्हाला मराठी येत नसेल तर तुम्ही लेफ्ट करू शकता. नमस्कार आई साहेब. आपल्याकडं हे जे अज्ञान आहे त्या अज्ञानामुळं आपल्यावर 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलेलं आहे आणि म्हणूनच अनेक महान थोर व्यक्तींनी शिक्षण प्रसारासाठी खूप सारे प्रयत्न केले की गरीब व्यक्ती ज्या आहेत त्या व्यक्तींना शिक्षण मिळावं आणि आपल्या देशाची प्रगती व्हावी यासाठी त्या व्यक्तींनी खूप प्रयत्न केले. त्यामध्ये पहिलं आपण नाव सांगू शकतो की महात्मा फुले यांनीही लोकांना सांगून दिलं की जे गोष्टी घडता आहेत, गरिबी हटत नाहीये, त्याचं मुख्य कारण काय असेल तर ते अज्ञान आहे, तुम्ही शिका. बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. प्रत्येक महान व्यक्तींनी आपल्याला शिक्षणाचा सल्ला दिलेला आहे. महात्मा फुलेंच्या ज्या ओळी ज्या आपण आपल्या सहज तोंडामध्ये येतात त्या आहेत, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे जर तुमच्याकडे ज्ञान नसेल तर आयुष्यात तुम्ही काहीच करू शकणार नाही. म्हणून हे ज्ञान आपण मिळवलं पाहिजे. आता ज्ञान हा शब्दाचा अर्थ खूप मोठा आहे. जे ज्ञान म्हणजे आपण असं समजतो की पुस्तक वाचून अभ्यास करणं, तर पुस्तक वाचून अभ्यास करणं हा ज्ञानाचा एक भाग आहे. त्यानंतर आत्ता जो आपला भाग चाललेला आहे की अज्ञानाची किंमत द्यावीच लागते. जे काही आपण शाळेमध्ये शिकतो आहोत ते सगळं आपल्या जीवनामध्ये आपण वापरलं पाहिजे, ही त्या पुढची गोष्ट. म्हणजे शिक्षण जे मिळवलेलं आहे, अभ्यास जो केलेला आहे, ज्ञान जे मिळवलेलं आहे त्याचा आपल्या आयुष्यामध्ये, आचरणामध्ये वापर होणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. नाहीतर आपण कितीतरी सुशिक्षित लोक बघतो, ती चुकीची वागताना आपल्याला दिसतात. मग त्यांना आपण असं म्हणू शकतो का की हा खूप सुशिक्षित आहे? तर ज्ञानाबरोबरच कसं वागावं, समाजामध्ये कसं राहावं, आपल्या ज्ञानाचा वापर कसा करावा, कुठे कसा करावा, या सगळ्या गोष्टी त्याबरोबरीनं आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि मग सरांनी या भागात सांगितलेलं आहे की 150 वर्ष इंग्रजांची गुलामगिरी आपल्याला सहन करावी लागली, याचं मुख्य कारण जे आहे ते आहे अज्ञान. आणि विद्यार्थ्यांना मोलाचा संदेश दिलेला आहे की तुम्ही ज्यावेळी शिकत आहात, शिकत असताना ज्यावेळी तुम्हाला सुट्टी आहे, वेळ आहे, त्यावेळी तुम्ही जेवढी कौशल्य तुम्हाला शिकता येतील, छोट्या छोट्या गोष्टी त्या तुम्ही शिकून घ्या. मिक्सर दुरुस्ती असू दे, घरामध्ये लाईट गेल्यानंतर काय करायला पाहिजे, लाईट बिल कसं भरायचं, कुठे भरायचं, त्यानंतर घर घ्यायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतं, घराचा टॅक्स कुठे भरावा लागतो, हाऊस टॅक्स म्हणजे काय, स्वतः आपण ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तो टॅक्स भरायला पाहिजे. खेड्यातील लोकांचा टॅक्स कमी असतो, शहरातील लोकांचा टॅक्स जास्त असतो. या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांनी विद्यार्थी वयामध्ये माहिती करून घ्यायला हवा. फक्त अभ्यास, शाळा एवढंच जीवन नाही, तर जे काही जीवन जगण्यासाठी गरजेचं आहे, जीवन शिक्षण, ते आपण विद्यार्थी वयामध्ये मिळवलं पाहिजे की जेणेकरून भविष्य काळामध्ये आपल्याला कोणती अडचण येणार नाही. म्हणजे इथे सांगितलेलं आहे की एक काळ असा होता की त्या काळी शिक्षण हे फक्त मर्यादित वर्गापुरतंच, म्हणजे ठराविक वर्गापुरतंच मर्यादित होतं. कारण पूर्वीच्या काळी चातुर्वर्ण्य उच्चवर्णीयांना शिक्षण मिळत होतं आणि अस्पृश्य जे आहेत, शूद्र जे आहेत त्यांना शिक्षण दिलं जात नव्हतं. आणि मग महात्मा फुले, सयाजीराव गायकवाड, शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील या सगळ्या लोकांनी त्यासाठी प्रयत्न करून शिक्षणाची संधी सगळ्यांना उपलब्ध करून दिली आणि त्यामुळं आपल्याकडे साक्षरतेचं प्रमाण वाढलेलं आहे, लोकांना शिक्षणाचं महत्त्व कळालेलं आहे आणि अनेक खेड्यांपर्यंत सुद्धा शाळा कॉलेजेस झालेले आहेत आणि शिक्षणाचं महत्त्व समजलेलं आहे. लाईव्हला जे जॉईन आहेत त्यांनी स्क्रीन जी आहे त्या स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करा. ज्यावेळी लाईव्ह चालू असतो त्यावेळी आपल्याला लाईक हे बटन दिसत नाही, मग हार्ट जे असतात ते पाठवलं तरी चालतंय, पण लाईक करण्यासाठी डबल क्लिक करावं लागतं. तर जी स्क्रीन आहे त्या स्क्रीनवर तुम्ही डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा. केवळ साक्षरता म्हणजे शिक्षण नव्हे किंवा शिक्षणाचा प्रारंभ देखील नव्हे. खेडोपाडी शाळा झाल्या म्हणजे लोक शिकले असे म्हणायचे का? आज साक्षरतेची व्याख्याच बदललेली आहे.
बँक, कायदा, संगणक, हक्क, सरकारी नियम यासारख्या ज्या ज्या क्षेत्रांचा मानवी जीवनाशी संबंध येतो त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे, अशी साक्षरतेची आता व्याख्या झालेली आहे. आता आपण जर उदाहरण घेतलं तर बघा, मोबाईल पहिल्यांदा नव्हते, पण आता तुमच्याकडे जर मोबाईल नसेल किंवा मोबाईल नंबर नसेल तर तुम्ही बँकेमध्ये अकाउंट पण ओपन करू शकणार नाही किंवा तुमचं आधार कार्ड पण काढू शकणार नाही. म्हणजेच अन्न, वस्त्र, निवारा या ज्या प्राथमिक गरजा आहेत तशाच आजच्या काळामधल्या गरजा ज्या आहेत, म्हणजे मोबाईल असल्याशिवाय आपलं जगणं आता मुश्किल होणार आहे. ते गरजांमध्ये खूप वाढ झालेली आहे. आता मोबाईल घेतला की मोबाईल फक्त घेऊन उपयोग आहे का, तर त्याच्याबरोबर आपल्याला त्याचा रिचार्ज पण करावा लागणार महिन्याला, म्हणजे तो एक खर्च वाढला महिन्याचा. तशा अनेक गोष्टी आहेत की गरजा आपल्या खूप वाढलेल्या आहेत. Email, e banking, e learning, Facebook, Twitter, blog यासारख्या कितीतरी संकल्पना नवीन दैनंदिन उपयोगात आलेल्या आहेत. आणि मग प्रत्येकाच्या गळ्यामध्ये लॅपटॉप असण्याची वेळ आली आहे. ऑनलाईन पद्धतीमुळे सगळंच बदललेलं आहे. परीक्षा फॉर्म जरी आपण बघितलं तर पहिल्यांदा आपण फॉर्म घेऊन यायचो आणि ते हाताने भरायचो. आता तसंही नाही आहे. परीक्षा फॉर्म जे आहेत ते सुद्धा ऑनलाईन भरायला लागतात. परीक्षेचा निकाल जो आहे तो सुद्धा ऑनलाईन लागतो. त्यामुळं या गोष्टींचं, इंटरनेटचं ज्ञान प्रत्येकाला असणं गरजेचं आहे. म्हणजे इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा जो वापर आहे तो वापर चक्रावून टाकणारा आहे, त्याला पर्याय राहिलाच नाही. ते स्वीकारा, आत्मसात करा, वापरा, नाहीतर त्याची किंमत मोजा. म्हणजे मलाही वाटतं की आता जुन्या जुन्या पिढीतली जी लोकं आहेत त्यांना असं वाटतं की हां नको, मला मला नाही जमणार ते. कितीतरी असं म्हणतात स्त्रिया की नाही, मला नाही ते जमणार, मी आजपर्यंत कधी केलं नाही. मी म्हणते अरे तुम्हाला शिकायला काय हरकत आहे, जी गोष्ट आपल्याला गरजेची आहे. मला असं वाटतं की ज्याला लिहिता वाचता येते त्याला एवढं मोबाईलमधल्या गोष्टी समजण्यासारखं खूप काही अवघड आहे असं नाही आहे. तर जेवढं शक्य असेल आणि जी काळाची गरज आहे त्याप्रमाणे तुम्ही ते शिकून घेतलं पाहिजे. मग आता मला सांगावंसं वाटेल की मी माझ्या आई आणि सासूबाई दोघींना सुद्धा खूप आग्रह केला की तुम्ही गुगल पे वापरायला सुरुवात करा म्हणून. त्या नेहमी म्हणायच्या नको, ते भीती वाटते, मोबाईल कुठे गेला, मोबाईलवर कुणी काय नंबर वगैरे घेतला तर काय करायचं. मी म्हणलं काही करू नका, जे अकाउंट आपण गुगल पेला जॉईन करणार आहे त्या अकाउंटमध्ये तुम्ही कमी बॅलन्स ठेवा आणि मग ते अकाउंट वापरायला काय हरकत आहे. जिकडे जाईल तिकडे, भाजी खरेदीला जरी आपण आजकाल गेलो तर त्यांच्याकडे सुद्धा गुगल पे आहे. आणि यामुळं काय होतं तर सुट्टे पैसे जे आहेत त्याचाही प्रॉब्लेम आपला कमी होतो. म्हणून जे काही नवीन गोष्टी आलेल्या आहेत त्याला विरोध करण्यापेक्षा, त्याला नावं ठेवण्यापेक्षा त्या गोष्टी आपण शिकून घ्यायला हव्यात. स्त्रियांच्या बाबतीत अधिकांश मला दिसून येतं की प्रत्येक गोष्ट हां ते करतील, ही जी वृत्ती आहे ती स्त्रियांकडे जास्त आहे. मला असं वाटतं की आजचा काळ किंवा आपण आजूबाजूच्या ज्या बातम्या ऐकतो त्यावरून आपल्याला असं समजायला पाहिजे की आपण काहीच सांगू शकत नाही की पुढच्या सेकंदाला काय होईल म्हणून. आणि त्यामुळं आपण स्वतः खंबीर असणं, म्हणजे उद्या कोणतीही परिस्थिती आली तरी आपण स्वतः व्यवस्थित जगू शकू एवढी तरी माहिती आपल्याकडं असायला हवी. त्यामुळं स्त्रियांनीही हे लक्षात ठेवा की जेवढं शक्य आहे तेवढी सगळी माहिती, म्हणजे नवरा असेल आपला, जो नवरा आहे त्याचा अकाउंट नंबर किंवा त्यांनी कुठले पॉलिसी वगैरे केलेले आहेत, या बारीक सारीक गोष्टी. असं मी म्हणत नाहीये की नवऱ्याचा पगार किती आहे तोच आपण अगदी विचारायचा, कुठं खर्च केला, काय केला, एवढं डिटेल्स नाही, पण काही ठराविक गोष्टी तरी आपल्याला माहिती असाव्यात. म्हणून आपण जे नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे त्याचा स्वीकार करूया आणि त्या गोष्टी आपण शिकून घेऊया. ही काळाची आज गरज आहे. मग ज्यावेळी असं सर सांगतात त्यावेळी एक मुलगी म्हणते की आमचे पप्पा तर वैतागलेत या सगळ्या गोष्टींना. मग त्यावेळी सर म्हणतात की खरं सांगू का, मला सुद्धा या गोष्टी आवडत नाही, कारण आम्ही ज्यावेळी आमच्या पिढीमध्ये या गोष्टी नव्हत्या आणि मग उतार वयामध्ये या गोष्टी सगळ्या आलेल्या आहेत, त्यामुळे त्याचा स्वीकार करणं त्यांना जड झालेलं आहे. म्हणून मी थोडा प्रयत्न करतोय, पण कॉम्प्युटरचा वेग आणि आमचा वेग काही जुळत नाही आणि आमच्या पिढीला अखेरच्या टप्प्यामध्ये त्याची किंमत द्यावी लागतीये. म्हणजे ज्यांनी पहिल्यापासून कधी वापरलेलं नाही अशा म्हाताऱ्या व्यक्तींना या गोष्टी वापरायला खूप अवघड जातंय. आणि म्हणून तिथे म्हटलेलं आहे की पण आपल्याला हा प्रयत्न नवीन काळानुसार हा करावाच लागेल. आता आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घरातले कर कुठे आणि कसे भरायचे, बँकेचे व्यवहार कसे करायचे, गॅस कनेक्शन कसं मिळवायचं, पुढे जेव्हा एखाद्या क्षेत्रामध्ये काम कराल त्याचे नियम काय आहेत, इन्कम टॅक्स काय असतं, व्यवसाय सुरू करण्यासाठी काय करावं लागतं, कोणते कर भरावे लागतात, नवीन घर जर आपल्याला बांधायचं असेल किंवा एखादा फ्लॅट घ्यायचा असेल तर त्यासाठी कोणत्या गोष्टी कराव्या लागतात, या सगळ्या गोष्टी मुलांनी आपण ज्यावेळी शिकत आहे त्यावेळी आईवडिलांकडून शिकून घेतल्या पाहिजेत. आपल्याकडे काय होतं, आपण मुलांना म्हणतो अरे तुला काय करायचंय, तू लहान आहेस अजून. इथं आपलं चुकतं आहे.
ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्या मुलांना सुद्धा माहिती असणं. आता आपण बघतो आजची पिढी खूप फॉरवर्ड आहे, मागच्या पिढीसारखं नाही. पहिली दुसरीतली मुलं जी आहेत ती पण अत्यंत हुशार अशी आहेत. त्यामुळं त्यांना या सगळ्या गोष्टी सांगणं किंवा माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे मुलांना आपण असं न म्हणता नाही रे तू नको लक्ष देऊ, तू लहान आहेस, त्याऐवजी सगळी माहिती आपण त्यांना दिली पाहिजे. मग त्यामुळे मुलांनाही समजेल की हां, आपलं घराचं कर्ज एवढं आहे, आपल्याला महिनाभर हा एवढा खर्च होतो, मग आपण कुठे काटकसर केली पाहिजे. जर आपण ओपन राहिलो तर मुलं त्या गोष्टी समजून घेतील आणि आपल्याकडे हट्ट जास्त करणार नाही. पण जर आपण त्यांना अंधारामध्ये ठेवलं, काही सांगितलंच नाही, तर साहजिकच आहे त्यांना असं वाटणार की आपल्या आईवडिलांकडे खूप सारा पैसा आहे. आणि म्हणून सगळ्या गोष्टी म्हणजे काही गोष्टी मुलांनाही माहिती असणं, मुलांना शिकवणं खूप गरजेचं आहे. कधी कोर्ट कचेरीमध्ये जाऊन पहा, स्टॅम्प वेंडरभोवती लोकांचा गराडा पडलेला असतो. मग आसपास झेरॉक्स, टायपिंग, सरकारी कागदपत्रांची पूर्तता, दुकानं थाटलेली असतात आणि तिथं सुद्धा गर्दी. म्हणजे साध्या साध्या कामासाठी 100-200 रुपये द्यावे लागतात, तिथं सुद्धा गर्दी. जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, रहिवासी दाखला, हे सगळं जर मिळवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला खूप वेळ वाट पाहावी लागते. आणि जर आपल्याला या गोष्टी माहिती नसतील तर इथे आपली फसवणूक होण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणून या गोष्टीसुद्धा आपण विचारात घ्यायला हव्यात, त्यांची सुद्धा माहिती करून ठेवायला हवी. एक मुलगी प्रश्न विचारते, सर आपल्याला सुद्धा त्यातली काही माहिती नसते, मग सर्टिफिकेट सुद्धा वेळेत पाहिजे असतो. त्यावेळी मग सर म्हणतात, हो अगदी बरोबर बोललीस, मग ते सुद्धा अज्ञानच ना आपलं, काय उपयोग मग आपल्या शिक्षणाचा. आणि म्हणून मग एक विद्यार्थी प्रश्न विचारतो, मग आम्हाला हे कोण शिकवणार सर? त्यावेळी सर म्हणतात, शाळेत सगळ्याच गोष्टी शिकवल्या जातील असं अजिबात नाहीये. शाळेवर अवलंबून राहू नका, तुम्हाला स्वतःलाच हे अनुभव घ्यावे लागतील. काही कारणाने आपण शाळेमध्ये जाऊ शकत नसाल तर वर्गशिक्षक आणि मुख्याध्यापकांकडे तसा अर्ज करा. घरची वीज बिले, ग्रामपंचायतीचे कर तुम्ही स्वतः जाऊन भरा. जेव्हा प्रसंग येईल तेव्हा ST बस, रेल्वेचं बुकिंग जे आहे ते तुम्ही स्वतः करा. म्हणजे यासाठी तुम्हाला इंटरनेटची सगळी माहिती असणं आवश्यक आहे. एक मुलगी म्हणते, सर अजून याला खूप अवकाश आहे की हो. मग सगळी मुलं हसतात आणि मग सर म्हणतात, मी योग्य वेळी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय. बऱ्याच वेळा तुम्ही आई वडिलांना घेऊन शाळेत येता आणि शिक्षक मुख्याध्यापकांशी बोलायला सुद्धा त्यांनाच लावता.
तुम्ही त्यांची ढाल करता आणि स्वतः मात्र त्यांच्या आड राहता. परिणामी तुमचं जे अज्ञान आहे ते अज्ञान वाढत राहतं आणि धाडस जे आहे ते धाडस कमी होतं आणि पुढं त्याचं रूपांतर सवयीमध्ये होतं आणि मग आपण प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहतो. मग त्यासाठी आपल्याला श्रम आणि पैसा मोजावा लागतो. समोरचा माणूस आपले अज्ञान ओळखतो आणि आपल्याला लुबाडतो. मग ही लुबाडणूक जी आहे ती आपल्याला सहन करावी लागते. याचं कारण म्हणजे आपलं अज्ञान. आणि म्हणून मी तुम्हाला हे तुमच्या योग्य वयामध्ये सांगितलेलं आहे. आम्हाला आमच्या अज्ञानाची किंमत मोजावी लागलेली आहे. त्या अनुभवातून मी तुम्हाला हे सांगतो की आता जे बदल होत आहेत ते बदल खूप वेगाने होत आहेत. संगणक आणि माहिती तंत्रज्ञानामुळे मानवाचं सगळं आयुष्य बदलून गेलेलं आहे. त्यामुळं त्याचा स्वीकार करा आणि ती प्रत्येकाची गरज आहे. आणि या सगळ्यांचे ज्ञान असणारी व्यक्ती आपलं आयुष्य व्यवस्थित जगू शकेल आणि अज्ञानी व्यक्तीला मात्र याची किंमत द्यावी लागेल. लक्षात येते ना? मग सगळी मुलं म्हणतात, होय सर, आता तर आम्हाला अज्ञानाची चीडच यायला लागली आहे. आम्हाला तर बँक कळत नाही, पोस्ट कळत नाही, तहसीलदार कार्यालयातली गर्दी पाहिली की छातीमध्ये धडधडायला लागतो, असं रुपेश म्हणाला. मग त्यावेळी सर म्हणतात, हो खरे आहे. मग त्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टी जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या शिकून घ्या. म्हणजे नॉलेज is power, ज्ञान हीच खरी शक्ती आहे असे मान्य केले तर मग इलिटरसी is कर्स, म्हणजे अज्ञान हे पापच आहे. जे कायद्याने अज्ञान ही काही बचावाची गोष्ट होऊ शकत नाही, अज्ञानाची ढाल करता येत नाही. उलट अज्ञानाला आपण भिडलं पाहिजे आणि हे आपलं अज्ञान जे आहे ते अज्ञान ओळखणं हे पहिलं पाऊल मानायला काहीही हरकत नाही. बाब बोरकर यांनी म्हटलेलं आहे, कळे तरी माझे अज्ञान केवढे, हेही नसे थोडे आयुष्यांती. म्हणजे ज्याला स्वतःचं अज्ञान कळलं ते सुद्धा काही कमी नाही. आपलं स्वतःचं अज्ञान ओळखणं ही पहिली पायरी आहे आणि मग ते अज्ञान दूर करणं ही त्यानंतरची गोष्ट आहे. अजीज प्रेमजी यांनी यशाचे 10 मार्ग या पुस्तकामध्ये एक मार्ग सांगितलेला आहे की अज्ञानाचे भय ही एक नैसर्गिक गोष्ट आहे. कारण बघा, आपल्याला एखादी गोष्ट येत नाही हे सांगायला बघा आपल्याला लाज वाटते. म्हणजे अज्ञानाचं भय ही नैसर्गिक गोष्ट आहे, पण या भयाने गलित मात्र लाजीरवाणे, गलित मात्र होणे हे लाजीरवाणे आहे.
भय औषधी असतं, ते विष नाही. मग या भयाच्या टॉनिकने तुम्ही अधिक धष्टपुष्ट व्हा. कराल असा प्रयत्न? मग सगळी मुले म्हणतात हो सर, नक्की करू. पण अज्ञान हटवून तुम्ही जर ज्ञानी झाला तर मात्र हुरळून जायचं नाही. तुम्ही प्रसिद्धी परागमुख बना. मग प्रसिद्धी परागमुख म्हटल्यानंतर मुलांना हा शब्द समजला नाही. मग सगळी मुलं विचारायला लागली, प्रसिद्धी परागमुख म्हणजे काय? मग त्यावेळी सर म्हणतात हा जो भाग आहे तो आपण उद्याच्या भागामध्ये पाहूया. म्हणजे या पुढचा जो दिवस आहे, दिवस 24वा, प्रसिद्धी परागमुख बना. म्हणजे कोणतीही गोष्ट तुम्ही जर करत असाल तर प्रसिद्धीसाठी करू नका, आपल्या स्वतःच्या आनंदासाठी करा, असं या पुढच्या भागामध्ये सांगितलेलं आहे. ते मी तुम्हाला उद्याच्या लाईव्हमध्ये आपण त्या भागाविषयी बघूया. आजचा भाग जो होता तो होता अज्ञानाची किंमत द्यावीच लागते. त्यामुळं आपण सगळ्यांनीच, फक्त विद्यार्थ्यांनी नाही तर जे कोणी आपण आहोत सगळेजण, त्या सगळ्यांनी एक लक्षात ठेवूया, ज्या गोष्टी आपल्याला येत नाहीत त्या आपण शिकून घेऊया, किंवा एखादी गोष्ट आपल्याला येत नसेल तर आपण ओपनली सांगितलं पाहिजे की मला हे जमत नाही, आणि शिकण्याची तयारी दाखवली पाहिजे. हे अज्ञान जे आहे ते लपवून ठेवायची गोष्ट नाही. त्यामुळं इथे जो संदेश दिलेला आहे या भागामध्ये तो खूपच मौल्यवान आहे, आणि जो कोणी त्याप्रमाणे वागेल, ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करेल, तो नक्कीच प्रगतीच्या दिशेने जाईल. धन्यवाद. जो काही भाग होता तो पूर्ण झालेला आहे. लाईव्हला जे जॉईन आहेत त्यांनी स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा सांगितलं होतं, पण एकही लाईक आलेला नाहीये. असो, तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता, माझं बोलून झालेलं आहे. संवाद विद्यार्थी मित्रांशी या पुस्तकाविषयी मी रोज लाईव्ह घेत आहे. हे पुस्तक पूर्ण झाल्यानंतर मग दुसरं कोणतं तरी पुस्तक निवडायचा विचार आहे. तुम्हाला जर एखादं पुस्तक आवडत असेल तर तुम्ही सजेस्ट करा की ते पुस्तक तुम्ही वाचा म्हणून. रजनी मॅडम नमस्कार, तुम्ही पहिल्यांदाच लाईव्हला जॉईन झालाय का? ओके, त्यामुळे तुम्हाला विषय जास्त समजणार नाही मग, कारण आज 22वा दिवस चालू होता. हे जे पुस्तक आहे संवाद विद्यार्थी मित्रांशी, जे पुस्तक मला स्वतःला खूप आवडलं, ज्याप्रमाणे या पुस्तकात जे सांगितलेलं आहे ते मी स्वतःच्या आयुष्यामध्ये वापरलं आणि मग आज मी तुमच्यासमोर बोलत आहे. म्हणून या पुस्तकातील प्रत्येक घटक रोजच्या लाईव्हमध्ये मी घेते. आणि मग आजचा भाग होता अज्ञानाची किंमत द्यावीच लागते. तुम्ही काय करता, कुठून आहात?
जळगाववरून. ओके ओके, ठीक आहे. काय करता? आणि मुलं कितवीला आहे तुमची? मुलं काय करतात? म्हणजे यासाठी मी विचारलं की हे जे पुस्तक आहे ते पुस्तक जर 8वी 9वीत तुमची मुलं असतील आणि त्यांनी जर हे पुस्तक वाचलं तर खरोखर त्यांना खूप फायदा होईल. विद्यार्थी वयामध्ये या सगळ्या गोष्टी जर समजल्या तर त्याचा आयुष्यामध्ये फायदा होईल म्हणून विचारलं. ठीक आहे, धन्यवाद. तुम्हा सर्वांचे धन्यवाद. लाईव्हला तुम्ही जॉईन होता.